तुम्हाला माहीत आहे का, दिवाळीचा सर्वात महत्त्वाचा आणि पवित्र दिवस कोणता असतो? तो म्हणजे मुख्य दिवाळी, लक्ष्मीपूजनाचा दिवस. हा दिवस केवळ सण नाही, तर संपन्नता, सकारात्मकता आणि आध्यात्मिक उन्नतीचा प्रतीक आहे. आज आपण जाणून घेऊ या दिवसाचं खरं महत्त्व, पूजा कशी करायची आणि त्यामागचं दैवी तत्वज्ञान. दिवाळीच्या या दिवशी संध्याकाळी लक्ष्मी आणि गणेशाची पूजा केली जाते. लक्ष्मी म्हणजे धन, आरोग्य आणि समृद्धीचं प्रतीक, तर गणेश म्हणजे सर्व अडथळ्यांचा नाश करणारा. म्हणूनच या दिवशी दोघांची एकत्र पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते आणि स्वच्छ, प्रकाशमान आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेलं घर पाहून तिथे वास करते. म्हणूनच सकाळपासूनच घराची स्वच्छता, सजावट आणि सुगंध याला मोठं महत्त्व आहे. घरातील प्रत्येक कोपरा झाडून पुसून नव्या आशेने सजवला जातो. रंगोळी काढणे, तोरण लावणे आणि दिवे लावणे या सर्व कृतींचा अर्थ म्हणजे आपल्या आयुष्यात प्रकाश, आनंद आणि नवे विचार आणणे. घराचा दरवाजा स्वच्छ आणि उजळ ठेवावा, कारण लक्ष्मी प्रथम तिथेच प्रवेश करते. संध्याकाळी लक्ष्मीपूजनाची तयारी करताना एक गोष्ट लक्षात ठेवा. पूजा ही केवळ विधी नसून भावना आहे. देवघरात लक्ष्मी आणि गणेशाची मूर्ती ठेवा. प्रथम गणेशाची प्रार्थना करा, कारण तोच अडथळे दूर करतो. नंतर लक्ष्मीची पूजा करा. तिच्या चरणांवर सिंदूर, फुलं, कुंकू आणि अक्षता अर्पण करा. तुपाचा दिवा लावा आणि लक्ष्मी आरती करा. आरती करताना फक्त शब्द नाही, तर श्रद्धा असावी. मनातून म्हटलेला प्रत्येक शब्द लक्ष्मीपर्यंत पोहोचतो असं मानलं जातं. या दिवशी तांब्याची भांडी, सोने, चांदी किंवा स्टीलच्या वस्तू खरेदी करणं शुभ मानलं जातं. पण लक्ष्मीपूजनाचं खऱ्या अर्थानं महत्त्व केवळ खरेदीत नाही, तर मनातील नकारात्मकता, मत्सर, लोभ यांना दूर करून अंतःकरण शुद्ध करणं हेच खऱ्या समृद्धीचं लक्षण आहे. संपत्ती म्हणजे फक्त पैसा नव्हे, ती आरोग्य, आनंद, शांतता आणि चांगली नाती देखील आहेत. या दिवशी तुपाचे दिवे लावणे खूप शुभ मानले जाते. प्रत्येक दिवा म्हणजे एक सकारात्मक विचार, एक शुभ भावना. घराच्या प्रत्येक कोपऱ्यात दिवा लावा, म्हणजे अंधार म्हणजेच दुःख आणि नकारात्मकता दूर पळते. असं म्हटलं जातं, जिथे प्रकाश आहे तिथेच लक्ष्मी नांदते. लक्ष्मीपूजनानंतर कुटुंबातील सर्वांनी एकत्र बसून आरती आणि भजनं गावी. यामुळे घरात एकत्रितेची आणि आनंदाची भावना वाढते. प्रसाद वाटून घेणे म्हणजे त्या आनंदाचा वाटा सर्वांना देणे. लहान मुलं जेव्हा दिवाळीचे दिवे पेटवतात, तेव्हा तो फक्त खेळ नसतो, ती एक प्रतिकात्मक कृती असते, अंधारावर प्रकाशाचा विजय दर्शवणारी. काही लोक या दिवशी नवीन गोष्टींची सुरुवात करतात, जसं की व्यवसाय सुरू करणे, नवीन खातेपुस्तक उघडणे किंवा नवीन कामाचा प्रारंभ करणे. कारण लक्ष्मीपूजनाचा दिवस म्हणजे नवीन आरंभाचा दिवस आहे. जर तुम्ही हा दिवस शांततेने, श्रद्धेने आणि प्रामाणिकपणे साजरा केलात, तर पुढचं वर्ष यश, समाधान आणि स्थैर्याने भरलेलं जातं.
लक्ष्मीपूजन म्हणजे केवळ सोने, चांदी आणि वस्तूंची पूजा नाही, तर ती कृतज्ञतेची भावना आहे. आपल्याकडे जे आहे त्याबद्दल देवाचे आभार मानणं आणि जे नाही ते प्रामाणिक प्रयत्नांनी मिळवण्याची प्रतिज्ञा करणं, हाच या पूजेचा खरा अर्थ आहे. दिवाळीचा हा दिवस आपल्याला शिकवतो, प्रकाश जशा अंधाराला हरवतो, तसंच चांगुलपणा, श्रद्धा आणि सकारात्मकता हे नेहमी नकारात्मकतेवर विजय मिळवतात. म्हणूनच आजच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मनात प्रकाश पेटवा, कुटुंबासोबत वेळ घालवा, चांगल्या विचारांचा संकल्प करा आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरात सुख, समाधान आणि समृद्धी नांदो. ही दिवाळी तुमच्यासाठी नवी ऊर्जा घेऊन येवो. प्रत्येक घरात प्रकाश, प्रत्येक मनात आनंद आणि प्रत्येक आयुष्यात समृद्धी नांदो. शुभ दीपावली.